सर्व तुम्हाला
आता हे जे उतारा बदलला, आता ग्रामपंचायतमध्ये काही ठराव झाला असेल, काय फेरफार असेल, म्हणजे ते कसा बदलला, त्याला काहीतरी प्रूफ हे असेल ना, बेस असेल ना.
ग्रामपंचायतने आम्हाला लेटर दिले.
हे तुमच्या हातात धरा, मला फक्त हे करा. हे जे लेटर आहे याच्यामध्ये काय म्हटलं ग्रामपंचायतनी?
याच्यात असं दिलंय, सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत आगर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्याकडून दाखला देण्यात येतो की सन 1959-60 पासून ते 87-88 पर्यंत श्री कान्होबाचे मंदिर नावाने नोंद झालेली आहे. तसेच 89-90 पासून 2006-7 पर्यंत श्री बबन रखमा कोरडे, सभाजी कोरडे, रखमा सखाराम रखमाजी कोरडे, तुकाराम रखमा कोरडे या नावांची नोंदीबाबत कोणतेही फेरफार आढळून येत नाही. तसेच
बरं, आता तुम्ही जो सातबारा दाखवला त्याच्यावर तर एकच नाव आहे.
हो.
म्हणजे जो आकडा दाखवला.
त्यांनी तीन नावं कमी केलेली आहे त्यांनी.
ती ती कुणी कमी केली?
ती त्यांनीच केलेली कमी.
ग्रामपंचायतीनेच केलेली.
ग्रामपंचायतनी?
हो हो.
आपण त्यासाठी काय अर्ज दिला असेल ना की नाव कमी
नाही सर, काही नोंदच नाही.
आता तुम्ही इथं बघू शकता साहेब.
नाव चढवली का? हा, बोला.
बबन रखमाजी कोरडे हे त्यांचे बंधू आहेत. त्यांनी प्रतिज्ञापत्र करून दिले.
बरं, काय म्हटलं त्याच्यामध्ये वाचा.
की त्याच्यात मी बबन रखमाजी कोरडे, वय 84, धंदा शेती, राहणार बेंदमाळा, येडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, सत्यप्रतीवर कथन करतो की मी वर नमूद केलेली ठिकाणी राहण्यास असून मौजे हापूसबाग, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे ते कान्होबा मंदिर देवस्थान या ठिकाणी आमचे वाडवडील हे पुजारी म्हणून अधूनमधून येत होते. त्या मंदिराच्या मिळकतीची मालकी पूर्वीपासून श्री कान्होबा देवस्थान यांच्याच मालकीची आहे, म्हणजे ग्रामस्थांच्या मालकीची आहे. सदर मिळकतीवर आमचे बंधू तुकाराम रखमाजी कोरडे यांनी आम्हा चौघा भावांची नावे कान्होबा देवस्थानच्या मिळकतीवर मालकी हक्काने टाकली होती व त्यानंतर पुन्हा आम्हा तिघा भावांची नावे कमी करून त्यात म्हणजे श्री तुकाराम रखमाजी कोरडे यांनी त्याचे स्वतःचे नाव सदर देऊळ मंदिर मिळकतीच्या हापूसबाग गट क्रमांक 35 9वर मालकी हक्काने लावलेली आहे. ही बाब अत्यंत चुकीची आहे. आमचे कोरडे कुटुंबाचा सदर मंदिरावर फक्त देवपूजेचा हक्क आहे, परंतु मंदिराच्या देवस्थानची मंदिरावर किंवा इतर कोणत्याही मिळकतीवर आमच्या कुटुंबाचा कोणताही हक्क व मालकी नाही. यापूर्वी देवस्थानची मालकी सदर आमच्या नावे आम्ही कोणीही लावलेली नाही, ती श्री तुकाराम रखमाजी कोरडे यांनी लावलेली आहे. सबब सदर श्री कान्होबा देवस्थान मालकी हक्काचे ग्रामपंचायत उतारा नमुना 8 वर नाव पुन्हा घेण्यात यावे व तुकाराम रखमाजी कोरडे यांचे नाव कमी करण्यात यावे. या कामी मी हे प्रतिज्ञापत्र करून देत आहे.
म्हणजे आता तुकाराम रखमाजी कोरडे हे जे आहे त्यांनी चारही भावांची नावं लावली होती.
हो.
त्यापैकी एका भावाने तुम्हाला प्रतिज्ञापत्र करून दिले की आमचा याच्याशी काही संबंध नाही, आमचा मालकी हक्क देखील नव्हता.
हो.
मग एवढं जर क्रिस्टल क्लिअर आहे तर ग्रामपंचायत त्याच्यावर कारवाई काय करत नाही मग?
आता आम्ही ग्रामपंचायतीशी 2-3 दिवस झाले एक कागदोपत्री व्यवहार केलेला आहे.
पंचायतीला आपण 7
7 महिन्यापूर्वी एक लेटर दिलं होतं.
या ना इकडे.
ग्रामपंचायतीला आपण 7 महिन्यापूर्वी अर्ज दिला होता.
बर.
त्याच्यावर ग्रामपंचायतीने आपल्याला हा दाखला दिला. या दाखल्याची तारीख आहे 29/1/2025.
हा दाखला वाचला त्यांनी. हं, हं.
म्हणजे हा दाखला ग्रामपंचायतीने देऊन आता जवळपास 8 महिने झालेले आहेत.
हा, पण त्याच्यात त्यांनी काय म्हटलं की मिळकत किंवा फेरफार आढळून येत नाही, कारवाई संदर्भात कोणतंही त्याच्यामध्ये स्टेटमेंट नाही आहे.
येत नाही.
तर तुमची पुढची दिशा काय असणार आहे मग आता जर हे एवढं दिसतंय क्लिअर?
हा, पण ते
नाही साहेब, आम्ही थांबलो होतो. आम्ही त्यांना म्हटलं होतं पुढचे हे बांधले ते काढून टाका म्हणून.
साहेब, आमचं समजदारीचं.
हा ठीक आहे, एकेकाने बोला.
पुढचं जो हे बांधलंय तो काढ, त्या अनधिकृत बांधलंय ते काढून टाका, तुम्हाला राहायचं त्याच्यात राहा. पण हो
म्हणजे आता हे जे दिसतंय हे.
हो.
हो ते काढायला सांगितलं होतं. पण त्यांनी ती आरेरावीची भाषा करून संतोष लांडगे असन, श्रीकांत लांडगे असन आणि निर्णय लांडगे असन यांच्यावरती आता गुन्हा दाखल केला.
कधी झाली ही घटना?
हे परवाच्या दिवशी झालेली आहे.
साहेब, 10 तारखेला रात्री 6 वाजता इथं
गावची मिटिंग होती आमची,
बरं, काय म्हटलंय त्याच्यामध्ये?
आमची गावची मिटिंग असताना आम्ही इथं बसलो होतो.
त्यांना बोलवलं होतं. त्यांना म्हटलं काय झालं, हो त्यावर तर त्यांना विचारलं बाबा काय झालं, तुम्ही पुढचं काढा, तुम्ही कुठलाही रिस्पॉन्स देत नाही, तुमच्याकडे कुठलाही कागदोपत्री कागद नाही आहे, नुसतं तोंडाने बोलून जमणार नाही, तुम्ही कागदोपत्री बोललं पाहिजे.
म्हणजे गाव मीटिंगमध्ये त्यांना तुम्ही बोलवलं चर्चा करण्यासाठी.
ते म्हटले आम्हाला टाईम नाही, आम्ही बघू तुमच्या संग, तुम्हाला जेव्हा सांगायचं तेव्हा सांगू. पण आम्हाला आता मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे. आता आम्ही त्यांच्यासाठी एक
काळीनाथ मंदिराचा.
नाही नाही साहेब, आमच्या दोन्ही मंदिराचा करायचं, जीर्णोद्धार करायचं.
1.5-2 वर्ष केलेली आहे.
बरं, मोठं मंदिर बांधायचं म्हणजे
हो,
हो हो,
इथं.
मोठं मंदिर बांधायचं,
मोठं मंदिर.
एकच मंदिर बांधलं.
एकच मंदिर बांधायचं टोटल. आणि साहेब, त्या दिवशी रात्रीच म्हणजे 10 तारखेला रात्रीच त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आम्ही त्यांना मग एकदम प्रेमाने सांगत होतो. आणि त्याच रात्री 10 तारखेला 6 वाजता, 6, 6:30च्या दरम्यान त्यांनी जुन्नर पोलीस स्टेशन जाऊन आमच्या
तक्रार
पण तुमचे ग्रामस्थ असतील ना सगळे बैठकीला हजर?
हो होते ना, सगळे होते.
हो होते की
हे सगळे आमचे ग्रामस्थ आहेत. हे आमचे माजी अध्यक्ष ट्रस्टचे सुजित शेटमेर.
मग तुम्ही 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 पोलिसांकडे का नाही गेले की हा विषय ग्रामसभेत झाला होता, असं काही घडलं नाही, असं तुम्ही ग्रामस्थ तिकडे का गेले?
हा,
नाही गेलो होतो आम्ही पोलीस स्टेशनला, सगळे गेलो होतो.
गेलो होतो, आम्ही गेलो होतो साहेब, त्यांना सांगितलं होतं.
बर.
एक 40-50 जणांचा मॉब गेला होता, गावातले सगळे तरुण मंडळी या ठिकाणी होती.
हम्म, हम्म. हम्म.
हे पण होते आमचे सुजित शेटमेर, ते आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष आहेत, हे उपाध्यक्ष आहेत भगवान शेठ लांडगे.
हम्म.
हे आमचं पूर्ण अख्खं गाव होतं साहेब त्या दिवशी इथं.
हम्म.
आता आपण अचानक आल्यामुळे थोडंसं पब्लिक कमी, नाही तर परवा एक बाईट आली, त्याच्यामध्ये संपूर्ण गाव होतं, महिला वगैरे, आमचे ज्येष्ठ नागरिक बिगरिक सगळे होते इथं.